सप्तशृंगी माता के, पहाड़ पर्वत के, पहाड़ घाट के।
चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, प्रेम से बोलो जय माताजी असा जयघोष करीत नवापूर शहरातील तीन टेंबा परिसरातील महिला व पुरुष भाविकांचा पहिला जत्था सप्तशृंगी देवीच्या गडाकडे रवाना झाला. या सर्व भक्तांचा गणपती मंदिरात नंदुरबार जिल्हा परिषद महिला व बाल कल्याण सभापती सौ संगीताताई भरत गावित यांच्या हस्ते सत्कार करण्यात येऊन पदयात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आल्यात.
गडावर पाय जाणारे सर्व भाविक बंधू भगिनींना आमच्या गावित परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा. त्यांचा प्रवास सुखाचा व्हावं आणि ऊन, वारा, पाऊसपासून देवी त्यांचं संरक्षण करावं. जसं ते सुखरूप आता जात आहे तसं सुखरूप आपल्या आपल्या घरी परत यावं अशी मी देवीचरणी प्रार्थना करते.
गेल्या अनेक वर्षापासून येथील आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीतर्फे वणीगडावरील सप्तशृंगी देवीच्या चैत्र पौर्णिमा यात्रोत्सवात दर्शनासाठी पदयात्रेचे आयोजन करण्यात येत असते. परंपरेनुसार मातेचे भक्त विक्रम दुबळा यांच्या हस्ते शहरातील सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर दुपारी ध्वज चढविण्यात आला. साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या आणि लाखो भक्तांचे कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या यात्रेसाठी शहरातील विविध भागातून भाविक भक्तगण सप्तशृंगी देवीच्या गडाकडे वाजत गाजत रवाना होत आहेत. यंदा उन्हाचा तडाखा असला तरी भाविकांमध्ये उत्साह कायम असल्याचं दिसून आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंत जाधव, उपाध्यक्ष रज्जू अग्रवाल, सचिव शैलेश सेन, संघटक प्रशांत पाटील, माजी नगरसेविका मेघा हेमंत जाधव, मंगला रज्जूभाई अग्रवाल, नीतू शैलेश सेन, रीता प्रशांत पाटील आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.